नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ काढतोय. आम्ही परतवाडा येथे टू गेट टुगेदरसाठी गेलो होतो, त्या निमित्ताने काढलेला व्हिडिओ आपल्याला सादर करतोय. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला बघूया एक व्हिडिओ. धन्यवाद.
जोडीदार नसणार ते सुपारी सुपारी घ्या आणि नाही तर खारीक घ्या.
नाही, मी आणली पण टेम्पररी सापडले रस्त्यात ते आणले.
Doctor get together Paratwada. काय?
लवंगा इलाची का? अरे भाई, लवंगा इलाची का?
धन्यवाद. रेंज नाही इथं. रेंज नाही आहे.
रेंज नाही ना? हो, अरे हो, तू मॅनेजर.
वायफाय असेल तर बाहेर.
हा, ते बाय काय तर कार्यक्रम.
नमस्कार मित्रांनो, आतापर्यंत व्हिडिओ बघितला, कसा वाटला? चॅनलला लाईक स सपोर्ट करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.